नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. ट्रेलरची सुरुवात एका आलिशान क्रूझ जहाजाने होते. समुद्राच्या मधोमध असलेले हे मोठे जहाज चित्रपटाच्या कथेसाठी मुख्य ठिकाण असणार आहे. त्यानंतर चित्रपटातील कलाकारांची झलक दिसते. Akshay Kumar संभाव्य मुख्य भूमिका, रितेश देशमुख विनोदी भूमिका, अभिषेक बच्चन महत्त्वाची विनोदी भूमिका हे एकत्र दिसतात. त्यांच्यासोबत सोनम बाजवा आणि चित्रांगदा सिंग यांसारख्या अभिनेत्री आहेत, ज्या चित्रपटात ग्लॅमर वाढवतील. फरदीन खान आणि श्रेयस तळपदे हे देखील दिसत आहेत. पुढील दृश्यांमध्ये विनोदी घटनांची मालिका सुरू होते, ज्यात अक्षय, रितेश आणि अभिषेक यांच्यातील मजेदार केमिस्ट्री पाहायला मिळते. चंकी पांडे आखरी पास्ताच्या भूमिकेत आणि जॉनी लिव्हर यांच्या विनोदी अंदाजामुळे ट्रेलर अधिक मजेदार वाटतो. जसजसा ट्रेलर पुढे सरकतो, कथानकात रहस्य आणि थरार मिसळलेला दिसतो. किलर कॉमेडी ची थीम दर्शवते की चित्रपटात केवळ विनोद नाही, तर काही रहस्यमय गोष्टी देखील घडणार आहेत. चित्रपटाच्या शेवटी प्रदर्शनाची तारीख सहा जून दोन हजार पंचवीस दाखवली जाते.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.